नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SM academy या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आहे, कारण की ही आता शेवटची संधी आहे. कारण की आता आपण जी आपली तलाठी भरती जी PDF batch जी आपण म्हणतो, म्हणजे काय, तर त्यामध्ये आपल्याला PDFs भेटणार आहेत सराव करण्यासाठी. ते जर तुम्हाला डाउनलोड करायचे असतील PDFs, तर आता ही शेवटची संधी असणार आहे. ते तुम्हाला कुठे भेटेल या संदर्भात आपण माहिती घेऊ. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आपण व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये गेला तर तलाठी भरती प्रश्नपत्रिका PDF असं म्हणून तुम्हाला दिसेल. सराव करण्यासाठी तुम्ही PDFचा वापर करून तुमचे जे मार्क्स आहेत अजून वाढवू शकता. त्यामुळं आपल्या PDF purchase करू शकता आणि याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर पुढील जी प्रक्रिया आहे ती येईल. आता तुम्हाला हे जे डाउनलोड बटन दिसत आहे ते जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये आपल्याला जे प्रश्नपत्रिका आहे ते तुम्हाला PDF स्वरूपात भेटून जातील आणि तुम्ही सराव सुद्धा करू शकाल. धन्यवाद.